आज काय परिस्थिती सत्तेची खुर्ची घेण्यासाठी या पक्षातून तिकडे उड्या मारायचं तिकडं नाही उड्या मारायचे अशा पद्धतीच मागच्या तीन चुकीचं वातावरण निर्माण झाले आपण निवडणूक लढतोय ज्या माणसाने सात वर्ष निष्ठापती ती निष्ठा वर्धा नावा नावाला त्या निष्ठेसाठी आपण స్వాభిమాట మహారాష్ట్ర స్వాభిమాన मागच्या पाच वर्षात आपल्या शेतकऱ्यांना या भागातलं पाणी देऊ शकले नाही जो शेतकऱ्यांचा आत्महत्येचा प्रश्न असतो एवढी पिकं जळून केली पण यांच्या त्या काळजाला बाजर फुटला नाही अशा दगडाच्या काळजाची ही दोघं चतुर्थ नेते आमच्या परिघटच्या तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी माता भगिनींना दिवसाकाळात छेडलं जात रोग रोगीवर त्यांना त्रास देतात आणि त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेल्यानंतर तक्रार करायला गेल्यानंतर या दोघांनी फोन करून पोलीस अधिकाऱ्याला दम द्यायचा माझे कार्यकर्ते कर कदापि त्यांच्यावर कारवाई होता कामा नये अरे बाबा नो आज कुणाच्या तर माता भगिनीने त्रास दिला जातो छेदलं जातोय हो उद्या आपल्या घरातल्या माता भगिनीने छेदलं जातो हो ही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे स्वर्गीय आबासाहेबांच्या साठ वर्षाच्या काळात

त्या पुस्तक मटेरियल प्रिंटिंग मटेरियलच किंमत किती झाली पाहिजे चार कोटी रुपयाची त्यांनी मटेरियल सुटले ज्यांना घर राहिलं घर करता आला कुठं पैसा हा तुमच्या देशातला पैसा त्यांनी उरबडलेला आहे त्याच गरीब तुम्हाला सांगतो सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू आपण वापरतो सकाळी उठल्या ब्रश आणि पेस्ट विकत

चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब देशमुख त्याच्यासमोरचं चिन्ह आहे शिट्टी हे नाव आणि चिन्ह आपल्या गावातल्या वाडी वस्तूवरच्या प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला आहे